हिंदकेसरी गाडीवान बंडा भाऊ खिलारे मैदानामध्ये पडले तर त्यांच्या डोक्यास गंभीर इजा अशी झाली होती. चला तर मग ते काय म्हणतात बघू.
नमस्कार बंडा भाऊ.
हां बोला.
तुमचा आता आम्ही बघितलेला आहे, खूप मोठ्या प्रमाणात तो व्हिडिओ व्हायरल देखील झाला होता. तुमच्या डोक्याला इजा झाली होती.
होय.
नेमका तो विषय जरा आम्हाला काय जरा कॉलवर तुम्ही सांगाल का आमच्या प्रेक्षकांसाठी?
होय होय. <clears throat> ते पलटी झाली ना गाडी.
हो हो, गाडी पलटी झाली. मग तुम्ही बेशुद्ध देखील पडला होता असं आम्हाला समजतंय.
हा. नाही नाही, बेशुद्ध काय नव्हतो.
हा
गाडीतनं आमच्या पडल्यानंतर दुसरी मागली गाडी येऊन धडकलेली नाही डोक्याला.
हा, बरोबर.
त्यामुळे काय नाही, काय बेशुद्ध काय नव्हतं.
अशी किती इजा तुमच्या त्या डोक्याला वगैरे झाली होती?
एक 20 टाकं पडले.
21 टाके तुमच्या डोक्याला त्या ठिकाणी पडलेले आहेत.
होय.
डॉक्टरांनी काही आराम करण्याचा सल्ला वगैरे दिला होता का?
होय, एक महिना विश्रांती घ्यायला सांगितल्या.
बरं बरं, मग तुम्ही आता एक महिना विश्रांती घेता.
होय होय.
मग लवकरच तुम्ही आता कोणत्या पट्ट्यावर वगैरे आता एंट्री करणार आहात, कमबॅक वगैरे करणार आहे?
बरं, एक महिन्यानंतर.
नक्की?
हां.
मग आम्हाला ह्या ठिकाणी हे पण सांगा, आता तुम्ही त्या गाडीला लटकत तुम्ही आला होता, साधारण ते किती मीटर पर्यंत तुम्ही लटकत आला होता?
हां. हां. तरी एक <clears throat> 500 kilometre, 500 फूट.
एक 500 फूट तुम्ही गाडीला लटकत आला होता. आता अचानक काय झालं की तुमचा त्या ठिकाणी तोल गेला आणि या ठिकाणी हा अपघात घडला?
हो. हो. ज्या ठिकाणी जो जाताना एक झाड होतं, ते झाड मोडलेलं दुसऱ्या बैलगाडीनं.
हा.
आणि त्यानंतर येताना ते झाडाचा बुंदा मोडलेला दिसला नाही नाही गाडी <clears throat> बारका असल्यामुळं.
हो हो.
त्यामुळे ते झाड मोडल्यानंतर ते दिसलं नाही, त्यामुळे ते बुडक्यावर गेलं, पलटी झाली गाडी.
हा,
तिथनं मग वर यायचा प्रयत्न केलो, पण काय ते त्या गचका रस्ता खराब असल्यामुळे यायला वेळ हे मिळाला नाही नाही.
बरोबर. ती बैल कोणती कोणती होती दादा?
ते अरुण टोपकर भैया आणि अकल्यातला ब्रेक फेल म्हणून आहे.
हो हो. त्या टायमाला तुमची गाडी ही किती नंबरला पळत होती?
2 नंबरला पळत होती.
2 नंबरला पळत होती. तरी पण गाडीनं 2 नंबर घेतलेला या ठिकाणी, गाडीवान नसताना देखील. म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी पडला आणि ती गाडी तशीच बिना गाडीवानाची पळत राहिली आणि त्या ठिकाणी त्या गाडीचा 2 नंबर झाला.
होय होय. होय होय. होय होय. त्यानंतर मध्ये जाऊन ती मिरजेचा बंडू बसला गाडीत.
हो,
त्यानंतर त्यानं तिथनं नेली गाडी आणि चांगली हाणली त्यानं गाडी.
बरोबर. या ठिकाणी आम्ही पण सोशल मीडियावर बघत असतोय, या ठिकाणी अजून एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. तुमच्या हाताखाली ते मिरजकर ते बंडा,
हां.
म्हणजे त्या ठिकाणी तुमच्या हाताखाली त्यांनी ट्रेनिंग वगैरे घेतलेलं आहे का?
तो आता नवीनच होता, त्यामुळे त्याला एक वर्ष झालं मीच घेतोय गाडी मागं.
हो.
मोठ्या मोठ्या मैदानासनी असतोय ते माझ्या मागं.
बर बर, म्हणजे तुमचे ते एक सहकारी एक पाठिंब्यासारखी ते तुमच्या बरोबर असतात.
असतं असतं, चांगला आहे तो गाडीवान चांगला आहे.
मग आता सध्या तुम्ही काय काळजी घेताय?
काय आता <clears throat> काय नाही, विश्रांतीच, घरातच आहे निवांत.
फक्त घरातच आहे.
हा, घरीच आहे.
ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे बंडा.